तर आपण नवोदय प्रवेश परीक्षेचं चौथं प्रकरण पाहत आहोत गणित विषयातलं, ज्या प्रकरणाचं नाव आहे दशांश अपूर्णांक व त्यावरील मूलभूत क्रिया. त्यामधील स्वाध्याय चार पॉईंट तीन या स्वाध्यायातील आठ उदाहरणं आपण यापूर्वी सोडवलेली आहेत. आता नऊ आणि दहावं उदाहरण आपण पाहूयात. पहा काय आहे गणित. जर पाच दशांश चिन्ह दोन आठ गुणिले शून्य दशांश चिन्ह आठ बरोबर चार दशांश चिन्ह दोन दोन चार, म्हणजे ह्या दोन संख्यांचा गुणाकार ऑलरेडी त्यांनी करून दिलेला आहे. तर बावन्न दशांश चिन्ह आठ गुणिले शून्य दशांश चिन्ह आठ याचे उत्तर काय येईल ते आपल्याला पाहायचं आहे. आलं लक्षात? तर बघा लिहिताना आपल्याला हे लिहून घेऊया अगोदर. बावन्न दशांश चिन्ह आठ गुणिले शून्य दशांश चिन्ह आठ. आता हे काय तुम्ही उभी मांडणी करून गुणाकार करत बसणार का? तर नाही, तुम्हाला माहित आहे याचं उत्तर इथं दिलेलं आहे, लक्षात घ्या. मग ते चार दोन दोन चार हेच उत्तर तर येणार आहे, फक्त प्रॉब्लेम आहे तो दशांश चिन्हाचा. मग आपण दशांश चिन्ह कसं देतो तुम्हाला माहिती आहे. याचं जर उत्तर पाच दशांश चिन्ह दोन आठ गुणिले शून्य दशांश चिन्ह आठ बरोबर चार दशांश चिन्ह दोन दोन चार हे जर उत्तर असेल तर एक लक्षात घ्या की दशांश चिन्हाच्या पुढे किती अंक होते बाळांनो? इथले दोन आणि इथला एक, असे तीन. म्हणून उत्तरामध्ये दशांश चिन्हाच्या उजवीकडे तीन अंक आहेत. मग आता आपण आपल्याला विचारलेल्या प्रश्नाच्या बाबतीत विचार करूयात. काय विचार करणार? दशांश चिन्हाच्या पुढे किती अंक आहे? एक. आणि इथं किती आहे? एक. इथला एक आणि इथला एक, किती झाले? दोन. मग उत्तरात सुद्धा दशांश चिन्हाच्या उजवीकडे किती अंक असणार आहेत? दोन. करायची गरज आहे का? एक आणि दोन सोडून. म्हणजे उत्तर काय येणार आहे आपलं? बेचाळीस दशांश चिन्ह दोन चार. आणि असं कुठं आहे? बेचाळीस दशांश चिन्ह दोन चार, पर्याय क्रमांक ए. मग आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक ए. आलं लक्षात? त्यानंतर आपण समजलं असेल काही अवघड आहे का या प्रश्नामध्ये? काहीही अवघड नाही. आता दुसरा प्रश्न पाहूयात. प्रश्न दुसरा असा आहे, दुसरा म्हणजे आजचा दुसरा एकूण दहावा प्रश्न आहे तो. एक अंश दहा अधिक अकरा अंश शंभर अधिक अक एकशे अकरा अंश एक हजारचे दशमान सममूल्य आहे. हे बघा बरोबर किती विचारू द्या, दशांशात उत्तर किती विचारू द्या, बरोबर प्रश्नचिन्ह देऊ द्या किंवा दशमान सममूल्य काय आहे विचारू द्या, उत्तर काढा म्हणू द्या, सरळ रूप द्या म्हणू द्या, क्रियाच करायची. काय पण सांगितलं तर हे दशमान सममूल्य काय आहे असा विचार करायचा नाही, हे सोडवायचे आपल्याला. दशमान म्हणजे दशांश चिन्ह देऊन. चला आपण पाहूयात हे उदाहरण सोडवताना. बघा, एक अंश छेद दहा अधिक अकरा अंश छेद शंभर अधिक एकशे अकरा अंश छेद एक हजार असं उदाहरण आहे. सगळेजण माझ्या बरोबरच लिहायचं आणि माझ्या बरोबरच समजून घ्यायचं. आता पहा, इथं काय करणार आपण, बरोबर चिन्ह देऊ. हे आपल्याला दशांश चिन्ह वापरून लिहिता येतं की नाही? छेदस्थानी दहा आहे म्हणजे भाडा, भागाकारात दश दशांश चिन्ह डावीकडे सरकतं. आता इथं आहे एकच्या उजवीकडं किती स्थानानं, एक न, म्हणजे फक्त काय येणार आहे शून्य दशांश चिन्ह एक. कोणाची काय अडचण आहे का? कोणाची काय अडचण आहे का? आता बघा, इथं अधिकला अधिक चिन्ह, दशांश चिन्हाच्या छेदस्थानी बघा इथं जर पाहिलं तर अकरा अंश छेद काय आहे शंभर, म्हणजे आपल्याला दशांश चिन्ह किती न सरकवायचं आहे दोन न. मग एक दोन अंक आहेत, मग शून्य दशांश चिन्ह एक एक. आणि आता आपल्याला दशांश चिन्ह किती न सरकवायचं आहे तीन ने, कारण तीन शून्य आहेत हजार आहे, म्हणून काय शून्य दशांश चिन्ह एक एक एक. कुणाची काही ह्या स्टेप्सला अडचण आहे का? काही सुद्धा नसायला हवी, कारण आपण दशांश चिन्ह कसं काढायचं हे पाहिलंय किंवा भागाकारामध्ये दशांश चिन्ह डावीकडे सरकतं हे माहित आहे. मग आता यांची बेरीज करायला शिकलो नाहीत का आपण? उभी मांडणी करतो आपण. शून्य दशांश चिन्ह एक, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, शून्य दशांश चिन्ह शून्य एक एक, नाही शून्य नाही, दोन नंबरचं काय शून्य दशांश चिन्ह एक एक अधिक शून्य दशांश चिन्ह एक एक एक. या सर्वांची काय करायची बेरीज दिलेली आहे म्हणून बेरीज करायची आहे आपल्याला. जिथं कमी तिथं शून्य, इथं एक शून्य आणि इथं दोन अंक कमी आहेत म्हणून इथं दोन शून्य. मग आता पाहूयात काय येईल. हे एकला एक, एक आणि एक दोन, एक दोन तीन, दशांशला दशांश, शून्य दशांश चिन्ह तीन दोन एक. कुठं आहे असं बघा बरं, शून्य दशांश चिन्ह तीन दोन एक. तर तुमच्या लक्षात येईल की पर्याय क्रमांक डी या ठिकाणी आहे. समजलं? सॉरी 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 देताना मी हे बघा तीन तीन दोन एक आहे, मग पर्याय क्रमांक सी मध्ये आहे, डी मध्ये नाही. डी मध्ये तर शून्य दशांश चिन्ह एक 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 आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर आहे. यानंतर पाहूया उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न. हे म्हणायलाच उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न आहेत, फार सोपे प्रश्न आहेत. प्रत्येक जे प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये चार पाच सहा असे प्रश्न आपल्याला दिलेले आहेत. स्वाध्यायाचा असल्यासारखं आहे, पण म्हणताना उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न असं म्हटलेलं आहे. जसं काय आपल्याला भीती वाटावी काठिण्य पातळी म्हणल्यावर, परंतु सोपे प्रश्न आहेत. पहा, प्रश्न पहिला आहे, रिकामी चौकट वजा एकतीस दशांश चिन्ह आठ तीन बरोबर एकतीस दशांश चिन्ह पाच सात, तर चौकटमधील संख्या आहे. किती सोपे असतात उदाहरण बघा, मी तुम्हाला छोटंसं उदाहरण तयार करून सांगतो. रिकामी चौकट वजा चार बरोबर आठ, तर रिकाम्या चौकटच्या जागी काय उदाहरण येईल, म्हणजे संख्या येईल हे तुमच्या लक्षात येईल लगेच. हे बघा, किती मधून चार वजा करावे म्हणजे आठ उत्तर येईल. म्हणजे काय करत असतो, ह्या दोघांची बेरीज केली की आपल्याला त्याचं उत्तर मिळत असतं, बरोबर. आठ आणि चार बारा, तर इथं नक्कीच बारा येत असतं. काय अवघड आहे का? मग इथं पण आपलं गणित हे आहे, बरोबर. रिकामी चौकट वजा एकतीस दशांश चिन्ह आठ तीन बरोबर एकतीस दशांश चिन्ह पाच सात. इथं सुद्धा आपल्याला काय करावं लागेल, जर या दोघांची बेरीज करून उत्तर येत असेल तर आपल्याला या दोघांची बेरीजच करावी लागेल. मग बेरीज करूयात आपण. एकतीस दशांश चिन्ह आठ तीन अधिक एकतीस दशांश चिन्ह पाच सात. पाहूयात आपण, सात आणि तीन दहाला शून्य, हाताला एक, आठ आणि पाच तेरा आणि एक चौदाला चार, हाताला एक, दशांशला दशांश, एक एक दोन आणि हातचा एक तीन, त्यानंतर तीन आणि तीन सहा, त्रेसष्ट दशांश चिन्ह चार शून्य. काय आलं? त्रेसष्ट दशांश चिन्ह चार शून्य. तर पहा मग आपल्याला त्रेसष्ट दशांश चिन्ह चार शून्य इथं पर्यायामध्ये कुठं दिसत आहे का? तर तुम्ही म्हणाल सर कुठंच नाही चार शून्य, पण ह्या हे शून्य लिहिलं काय आणि नाही लिहिलं काय, नुसतं आपल्याला त्रेसष्ट दशांश चिन्ह चार असं उत्तर असेल तरीही चालतं. मग असं कुठं आहे पहा, तर पर्याय क्रमांक बी मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक बी. काय अडचण आहे का? बेरीज करायची दशांश पूर्णांकाची सरळ, आणि याला म्हटलंय उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न. काय उच्च काठिण्य पातळी याच्यामध्ये? फक्त आपल्याला कळलं पाहिजे बाबा काय करायचंय. लक्षात घ्या ना, एवढी संख्या वजा केल्यानंतर एवढं शिल्लक राहतंय, म्हणजे ही संख्या मोठी असेल की नाही? मोठी असेल, म्हणजे या दोन्हीची बेरीजच करावी लागेल, याच्यापेक्षा वेगळं काय करावं लागेल. चला पाहूयात दुसरा प्रश्न. हा पण प्रश्न सोपाच प्रश्न आहे, नीट पहा काय दिलेला आहे ते. आरव, आरवने साडे पंचवीस रुपयाची रंगपेटी, आरव मुलाचं नाव आहे, साडे पंचवीस रुपयांची रंगपेटी साडेचार रुपये ते दशांश मध्ये दिले, हे शाब्दिक स्वरूपात दिलंय, ते दशांश रूपात दिलेलं आहे. साडेचार किमतीचे, साडेचार रुपये किमतीच्या समजा पेन व बावीस रुपयाची एक वही घेतली. हे पूर्णांकात दिलंय, हे दशांश अपूर्णांकात दिलंय, हे शाब्दिक स्वरूपात दिलंय. म्हणजे याचा अर्थ आपल्याला शाब्दिक पण समजलं पाहिजे, दशांश मधलं पण समजलं पाहिजे, पूर्णांकातलं पण समजलं पाहिजे. वही विकत घेतली, दुकानदारास त्याने शंभर रुपयाची नोट दिली. हे सगळं व्यावहारिक गणित. तुम्ही दुकानात जाता की नाही? मग दुकानात गेल्यानंतर तुम्ही तुम्हाला सुद्धा समजलं पाहिजे, ज्या काही वस्तू आपण खरेदी केलेल्या आहेत त्या त्या वस्तू खरेदी केलेल्या वस्तूचा विचार करत असताना आपल्याला काय दिसेल की बघा एकूण किंमत किती होणार आहे त्या खरेदी केलेल्या वस्तूची आणि आपण दिलेली रक्कम एकूण किती रक्कम दिलीत, मग परत किती मिळतील, ह्या गोष्टी व्यवहारात समजल्या पाहिजेत. मग ह्या आरवनं काय केलेलं आहे, साडे पंचवीस रुपयाची रंगपेटी. कसं लिहू आपण साडे पंचवीस, पंचवीस रुपये पन्नास पैसे म्हणजे साडे पंचवीस. त्यानंतर पेन किती रुपयाचा नाही, रंगपेटीनंतर पेन साडेचार रुपयाचा एकच घेतलाय, बरोबर, साडेचार रुपये पेनची किंमत. आणि बावीस रुपयाची वही. आता इथं बावीस पूर्णांकात दिलंय, हे दशांश आहे तर दशांशच्या खाली दशांश, पूर्णांक आहे. बावीस कसं लिहू शकतो आपण दशांश चिन्ह वापरून, बावीस दशांश चिन्ह इथं शून्य शून्य म्हणजे बावीस रुपये. मग आपण आरवने त्या दुकानातून खरेदी केलेल्या सर्व वस्तूंची किंमत किती झाली ते पाहूयात. सगळ्यांची बेरीज करावी लागेल. शून्य, पाच आणि पाच दहाला शून्य, हातचाला एक, दशांशला दशांश, चार आणि दोन सहा आणि पाच अकरा आणि हातचा एक बारा, हातचाला एक, दोन आणि दोन चार आणि एक पाच. म्हणजे बघा इथं कुठं चुकलं अजून, पाच आणि पाच दहा, हातचाला एक, बघा एक तिथं लिहिले ना हातचा राहिला. मग म्हणजे एकूण किंमत किती आली, बावन्न रुपये. म्हणजे त्यानं आरवने त्या दुकानातून किती किमतीचं सामान घेतलेलं आहे, बावन्न रुपयाचं, बरोबर. मग बावन्न रुपयाचं घेतल्या घेतल्यानंतर त्यानं दुकानदाराला किती रुपयाची नोट दिलेली आहे, शंभर. मग दुकानदार बावन्न रुपये घेईल, घेईल की नाही? मग उरलेले परत करेल. मग किती परत करेल तर आपल्याला वजाबाकी करावी लागेल. शंभर मधून हे दिलेले शंभर पॉईंट शून्य शून्य लिहावं लागेल हे शंभर रुपयासाठी, पॉईंटच्या खाली पॉईंट, त्यानंतर बावन्न वजा करायचं. वजा केल्यानंतर पहा शून्य शून्य, दहा मधून दोन कमी केले तर आठ, नऊ मधून पाच कमी केले तर चार आणि या ठिकाणी शून्य, म्हणजे किती रुपये आले, अठ्ठेचाळीस रुपये. असं आपल्याकडे पर्याय आहे का, तर निश्चितपणे आहे. कुठं आहे, पर्याय क्रमांक बी मध्ये आहे. म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक बी. समज.
यानंतर पाहूया आपण तिसरं उदाहरण. बघा, एक गाडी ताशी पंचेचाळीस मैल या गतीने जात आहे. गती म्हणजे वेग, गती म्हणजेच वेग. गाडीचा वेग आहे पंचेचाळीस मैल. मैल हे सुद्धा एक अंतर मोजण्याचं एकक आहे, जसं मीटर किलोमीटर आहे की नाही, तसं पूर्वी मैलमध्ये मोजलं जात होतं. आता प्रमाणित एकक आहे, त्या प्रमाणित एककाचा वापर करतो आपण. तिचा ताशी वेग किती किलोमीटर आहे, म्हणजे आपल्याला तो दिलेला वेग काय करायचा आहे, किलोमीटरमध्ये काढायचा आहे. आता आपल्याला एक या ठिकाणी माहिती पण दिलेली आहे, एक मैल बरोबर एक पॉईंट सहा किलोमीटर, म्हणजे एक मैल अंतर गेलं की किती किलोमीटर जाणार आहे, एक पॉईंट सहा किलोमीटर. दोन मैल गेले की काय होणार आहे, एक पॉईंट सहा गुणिले दोन. तीन किलोमीटर गेलं की म्हणजे तीन मैल गेलं की एक पॉईंट सहा गुणिले तीन. मग किती आहे वेग, पंचेचाळीस मैल मध्ये दिलेला वेग, आणि काढायचा आहे कशात, किलोमीटर मध्ये. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, त्यांचा गुणाकार. कशा कशाचा, पंचेचाळीस हे मैल दिलेलं गुणिले एक पॉईंट सहा. बघा आता यांचा गुणाकार करताना तुम्हाला माहित आहे दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करायचा. सोळाचा पाडा येत असेल तर डायरेक्ट सोळानच करूयात आपण. मग नवोदयला स्कॉलरशिपला बसून जर सोळाचा पाडा येत नसेल तर कप बघायचा. कप कशासाठी, चहा प्यायला नाही. बघा लक्षात आला असेल तर, म्हणजे माझ्या माझ्या म्हणजे अगोदर बी तुम्हाला माहित आहे मी कप कशासाठी बघायला सांगतोय ते. बघा सोळा पंचे ऐंशी, ऐंशीला शून्य, हातचे आले आठ, सोळ चौक चौसष्ट, चौसष्ट आणि आठ बघा बरं किती होतात, बहात्तर. आणि दशांश चिन्ह द्यायला कधीच विसरायचं नाही इथं. बघा दशांश चिन्हाच्या पुढे किती अंक आहे, फक्त एक. उत्तरात सुद्धा फक्त एक. हे आलं कशामध्ये, किलोमीटर मध्ये. मग काय आलं आपलं उत्तर, बहात्तर किलोमीटर. कुठं आहे तर बघा पर्याय क्रमांक एक म्हणजेच ए हे आपलं उत्तर आहे. काय अडचण आहे का? काहीही अडचण नाही, फार सोपं. म्हणायलाच उच्च. मला ह्या उच्च काठीण पातळीचा ह्या ह्या ह्याच्यावरच माझा आक्षेप आहे. सोपे उदाहरण आहे तर त्याला उच्च काठीण्य पातळी म्हणले. घाबरून जातात की लेकर आपले उच्च काठीण्य पातळी म्हणले की काय तर लय अवघड आहे काय की वाटतं, आहे की नाही? धस करते की नाही, लय अवघड आहे काय की बाबा, काहीच अवघड नाही. हा, त्यानंतर बघा चौथा प्रश्न.
प्रश्न असा आहे, चार दशांश चिन्ह आठ मीटर लांबीच्या एका पाईपचे सात ठिकाणी कापून समान तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी आहे. हे बघा, बुद्धिमत्तेमध्ये पण असा प्रश्न येतो आपल्याला. कधी पण लक्षात घ्या, कुठल्या पण वस्तूचे वस्तू आपण जेवढ्या ठिकाणी कापू का त्यापेक्षा एक तुकडा जास्त तयार होत असतो. उदाहरणार्थ हे बघा, हे समजा ही दोरी आहे किंवा ही लाईन आहे, रेषा आहे, दोरी आहे, याला जर मी एकाच ठिकाणी कापलं, समजा इथं एक एका ठिकाणी कापलं तर याचे तुकडे किती होतात बाळांनो? हा एक आणि दोन. कापलं किती ठिकाणी? एका ठिकाणी. तुकडे किती झाले? दोन. समजा ही दुसरी दोरी आहे, याला आपण तीन ठिकाणी कापूयात, एक दोन तीन. ही एक कापली या ठिकाणी, इथं कापले, इथं कापले, किती तुकडे झाले? एक दोन तीन आणि चार. याचा अर्थ काय होतो, आपण ज्या जेवढ्या वेळा कापू तर तुकडे त्यापेक्षा एक जास्त तयार होतो. म्हणजे इथं पण लक्षात घ्या, मग आपण किती ठिकाणी कापलेलं आहे? सात. म्हणजे निश्चितपणे तुकडे किती होणार आहेत? आठ. सात ठिकाणी कापले म्हणून आठ तुकडे होतील. हे असं लक्षातच ठेवा, कधी पण जेवढ्या ठिकाणी कापू त्यापेक्षा एक तुकडा अधिक तयार होत असतो. मग आता बघूयात लांबी किती आहे पाईपची, चार पॉईंट आठ मीटर. आता पर्यायामध्ये मात्र आपल्याला मीटरमध्ये पण आहे, सेंटीमीटरमध्ये पण आहे. काय अडचण आहे आपल्याला? आपण मीटरमध्ये काढू नंतर सेंटीमीटरमध्ये करू, काय येत नाही का आपल्याला? नाही तर आधी सेंटीमीटरमध्ये करू आणि त्यानंतर भागू. कुठलंही केलं उत्तरात फरक पडत नाही. तुम्ही काय करतात हे तुमच्या मनावर आहे. मी दोन्ही पद्धतीने सांगायचं, दोन्ही पद्धतीने सांगतो, काय अडचण नाही. अगोदर मीटरचं मीटरमध्येच करूया. हे बघा, प्रत्येक तुकड्याची लांबी काढायची आपल्याला, तर काय करावं लागेल? चार दशांश चिन्ह आठ भागिले कापलेल्याने नाही भागायचं, तुकडे किती झाले त्यांना भागायचं. सात न अजिबात भागायचं नाही, सात न अजिबात भागायचं नाही, आठ न भागूया. हे बघा, आठ न भागल्यानंतर अगोदर एकच अंक बघणार आपण, लहान आहे, भाग बसला शून्याचा, दशांश चिन्ह दिलं, आता झाला अठ्ठेचाळीस. आठच्या पाड्यात अठ्ठेचाळीस बघा बरं, आठ सम अठ्ठेचाळीस. हे मीटर मध्ये होतं का नाही? मग हे उत्तर सुद्धा आपलं कशामध्ये येणार? मीटर मध्ये. असा पर्याय आहे का बघा अगोदर.
हा, आता कसं आहे, शून्य दशांश चिन्ह सहा मीटर असा पर्याय दिसतोय का? सहा सात आहे इथं आहे का? नाही. म्हणजे आपल्याला याचं उत्तर कशामध्ये काढायचंय? सेंटीमीटर मध्ये. याला सेंटीमीटर मध्ये पण करू शकतो मी. कसं करू शकतो आपण तुम्हाला माहित आहे. बघा, शून्य पॉईंट एक सहा मीटर. मला सांगा एका मीटर मध्ये किती सेंटीमीटर असतात? शंभर. मग याला शंभर न गुणायचं म्हणजे बघा शून्य दशांश चिन्ह सहा गुणिले शंभर असा गुणाकार करायला शिकलोत का नाही आपण? नक्कीच शिकलो. दशांश चिन्ह गुणाकार आहे, कुठे जाणार? उजवीकडे. किती न जाणार? दोन ने. अंक आहे एकच, एकच म्हणजे एक शून्य वाढणार म्हणजे साठ सेमी येणार. किती येणार? साठ सेमी. मग बघा बरं कुठं आहे साठ सेमी? पर्याय क्रमांक डी मध्ये आहे. आता बघा हे समजलं असेल तरी पण मी अगोदरच सेंटीमीटर मध्ये करून पण दाखवतो तुम्हाला. हे हे उदाहरण अगोदर सेंटीमीटर मध्ये करून दाखवू, या ठिकाणी दाखवतो. हा, इकडं या ठिकाणी दाखवतो. बघा आता अगोदरच सेंटीमीटर मध्ये करूया आपण. मला सांगा मीटर किती दिलेलं होतं? चार पॉईंट आठ मीटर. तर सेंटीमीटर अगोदरच करूया. मला सांगा एका सेंटीमीटर मध्ये किती असतात? एका मीटर मध्ये किती सेंटीमीटर आहेत? शंभर. मग याला चार पॉईंट आठ ला आपल्याला कशानं गुणावं लागेल? शंभरने. शंभर न गुणलं तर दशांश चिन्ह किती न सरकवायचे आपल्याला? दोन ने. कुठं, उजवीकडे का डावीकडे? उजवीकडे. का गुणाकार आहे, पण उजवीकडे किती अंक आहेत? एक. मग किती कमी पडतायत? एक. म्हणून चारशे ऐंशी सेमी झालं. काय झालं? चारशे ऐंशी सेमी. मग आता काय करणार आपण? तुकड्याची लांबी काढणार. म्हणजे ह्या चारशे ऐंशी ला कशाने भागणार? आठ न. आठ सही अठ्ठेचाळीस आणि शून्याला शून्य. आलं की नाही साठ सेमी? आलं की नाही साठ सेमी? इथं पण साठ सेमी, इथं पण साठ सेमी आणि पर्याय डी पर्याय. याचा अर्थ मी अगोदर करावं का लहान एककामध्ये रूपांतर का नंतर करावं, काही फरक पडत नाही. उदाहरण बरोबर सोडवावं, उदाहरणात चूक करायची नाही. फक्त तुम्ही अगोदर केलं तरी उत्तर येणार आहे, अगोदर सेमीमध्ये रूपांतर केलं तरी पण उत्तर येईल, नाही केलं तरी पण उत्तर येईल. ओके, समजलं? यानंतर पाहूया आपण यातील शेवटचं उदाहरण, जे पाचवं उदाहरण आहे. बघा दोन संख्यांची बेरीज दिलेली आहे बाळांनो आपल्याला. दोन संख्येची बेरीज काय दिलेली आहे? एक हजार चारशे पंचवीस दशांश चिन्ह पाच. त्यापैकी एक संख्या सुद्धा दिलेली आहे आपल्याला तीनशे पंच्याहत्तर दशांश चिन्ह शून्य पाच. तर त्या दोन संख्यांची वजाबाकी किती?
दोन संख्यांची वजाबाकी काढायची, परंतु त्या अगोदर आपल्याला दुसरी संख्या तर माहित पाहिजे ना. मग आपण अगोदर काय करू, दुसरी संख्या काढू. कशी काढणार दुसरी संख्या? दोन संख्यांच्या बेरजेमधून पहिली संख्या, दिलेली संख्या वजा करू. आपण दुसरी संख्या काढू पहिल्यांदा. दुसरी संख्या बरोबर दोन संख्यांची बेरीज काय आहे? एक हजार चारशे पंचवीस दशांश चिन्ह पाच, त्यातून दिलेली संख्या वजा करूया तीनशे पंचाहत्तर दशांश चिन्ह शून्य पाच. ही एक संख्या आहे, म्हणून आपल्याला दुसरी संख्या आता मिळेल. वजाबाकी करायची म्हटल्यानंतर वर कमी आहे तिथं शून्य, दहा मधून पाच कमी केले पाच, चार दशांश चिन्ह. आता पाच मधून पाच शून्य, बारा मधून सात कमी केले पाच, तीन मधून तीन, तीन मधून तीन गेले शून्य, आणि हे तर काय येणार आहे एक, म्हणजे एक हजार पन्नास दशांश चिन्ह चार पाच. ही काय आली आपली दुसरी संख्या आली. मग आता पहिली संख्या आपल्याला माहित आहे, ही पहिली संख्या आहे. मग आता काय म्हटलंय तर त्यांची वजाबाकी किती. मग आता मला सांगा, पहिली संख्या मोठी आहे का दुसरी संख्या मोठी आहे? दुसरी. मग दुसरी मधून आपल्याला पहिली संख्या वजा करावी लागेल. म्हणजे बघा एक हजार पन्नास दशांश चिन्ह चार पाच वजा पहिली जी संख्या दिलेली आहे तीनशे पंच्याहत्तर दशांश चिन्ह शून्य पाच, करूयात वजाबाकी. काय होतं माहिती आहे का, काही जण एवढंच उत्तर काढतात आणि लगेच त्यांच्या लक्षात येतं की आलं काय की उत्तर, म्हणून का पर्याय क्रमांक येईल इथे आहे की नाही हे उत्तर. पण आपल्याला दोघांची वजाबाकी करा म्हटलंय आणि आपण नुसतीच दुसरी संख्या लिहितो, चुकलं की नाही आपलं? तसं करायचं नाही, वजाबाकी करूयात. पाच मधून पाच कमी केले शून्य, चार मधून शून्य कमी केले चार, दशांशला दशांश, दहा मधून पाच कमी केले पाच, इथं आता चौदा आहे, चौदा, चौदा मधून सात कमी केले सात, आता इथं नऊ आहे, नऊ मधून तीन कमी केले तर सहा, आणि इथं तर शून्य येणार आहे, म्हणजे सहाशे पंच्याहत्तर दशांश चिन्ह चार शून्य, म्हणजेच काय येणार आहे सहाशे पंच्याहत्तर दशांश चिन्ह चार लिहिलं काय आणि चार शून्य लिहिलं काय एकच. तर मग आपलं उत्तर पर्याय क्रमांक कुठे दिसत आहे असं पर्याय क्रमांक सी मध्ये दिसत आहे. मग आज आपण अशा पद्धतीने उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न पण पाहिलेत. प्रकरण संपलंय. या प्रश्न या प्रकरणावर परीक्षा शनिवारी होईल. ओके.